हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच भाद्रपद महिन्याला सुरुवात झालेली आहे. भाद्रपद महिन्यामध्ये चतुर्थीच्या दिवशी, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना आपण करत असतो. गणपती बसल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ऋषीपंचमीचं व्रत करतो. त्यानंतर होते ते म्हणजे गौरी आवाहन, नंतर दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी असते गौरी विसर्जन. हे देखील भाद्रपद महिन्यातील महत्त्वाचं व्रत आहे. गणपतीमध्ये आपण गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन करत असतो. बरेच घरी गौरायांची स्थापना केली जाते. ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. प्रत्येकाकडे आपल्या परंपरेप्रमाणे या गौरींचं पूजन देखील केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी पूजनाच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचा आहे, संध्याकाळी दिव्यामध्ये एक आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. म्हणजे आपण गौराई जरी बसवलेल्या नसतील, बऱ्याच घरी गौराई बसवल्या जात नाही, बऱ्याच घरी गौरी पूजन केलं जातं, ज्येष्ठा गौरींचं पूजन केलं जातं. तर ज्यांच्याकडे गौरी बसवलेल्या असतील किंवा बसवलेल्या नसतील तर अशा सर्वांनी हा उपाय करायचा आहे. आपल्याला दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या समस्या असतील त्या सर्व नष्ट होतील. आपल्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहील. तर तोच उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्यांच्याकडे गौराईंची परंपरेप्रमाणे स्थापना केली जाते तर त्यांच्याकडे गौरी आवाहनाच्या दिवशी वाजत गाजत मोठ्या आनंदाने गौराईंचं आवाहन केलं जातं. गौरी आवाहनाच्या दिवशी गौराईंचं स्थापन केलं जातं. गौराईंचे जे मुखवटे असतात त्यांचे आपल्या घरात आगमन झालं की त्यावेळेस आली गवर आली सोन पावली आली असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर गौराईंना साडी नेसवली जाते, सोळा शृंगार केला जातो, हळदी कुंकू अक्षता वाहून आपल्याकडे जशी परंपरा असेल त्याप्रमाणे पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवलं जातं, आरती केली जाते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असते. तर या वर्षीचं गौरी आवाहन दहा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर या तीन दिवसांमध्ये असणार आहे.
तर या तीन दिवसांमध्ये महिला अनेक उपाय करत असतात. अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी यासाठी देखील अनेक उपाय केले जातात. गौरी पूजनाच्या दिवशी विशेषतः हे उपाय जास्त प्रमाणात केले जातात.
तर आज दहा सप्टेंबर आहे, आज गौरी आवाहनाचा दिवस आहे. उद्या अकरा सप्टेंबर म्हणजे गौरी पूजन आहे. गौरी पूजनाच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गौरी पूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस असतो. त्यामुळे आता बऱ्याच ताई दादा कमेंट करतील की आमच्याकडे गौराईंची स्थापना होत नाही, मग आम्ही हा उपाय कसा करायचा, किंवा मग आमच्या गौराई गावाला असतात, मग आम्हाला गावाकडे जाणं शक्य नाही त्यासाठी. तरीही तुम्ही हा उपाय प्रत्येकजण करू शकतो. ज्यांच्याकडे गौराई असतील त्यांनी पण हा उपाय करायचा आहे, ज्यांच्याकडे गौराई नसतील त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे.
आपल्याकडे गणपतीची स्थापना झालेलीच असते. समजा काहींच्या घरी गणपतीची देखील स्थापना नसेल, गौराई नसतील, काही कारणास्तव आपण गणपती बाप्पांची देखील स्थापना केलेली नसेल तरीही आपल्याला हा उपाय करता येणार आहे. फक्त ज्यांना सूतक आहे, मासिक पाळी आहे, विटाळ आहे अशा लोकांनी फक्त हा उपाय करायचा नाहीये. प्रत्येकजण आपल्याकडे जास्त पैसा असावा, आपल्याकडे सगळे सुखसुविधा असावा याच्यासाठी धडपडत असतो. त्याच्यासाठी आपण पूर्णपणे आपल्या आयुष्यातला वेळ देत असतो. कधी कधी तर आपल्याला कुटुंबासाठी वेळ द्यायला भेटत नाही, पण आपण पैसे कमवण्याच्या मागे लागलेला असतो. तरीही आपल्या आयुष्यात कधी ना काहीतरी अडीअडचणी सुरूच असतात. एक झालं की एक संकट, कोणाचं आजारपण म्हणा, घरातील एखाद्या व्यक्तीचं चिडचिडेपण म्हणा, मग असं जर संकट येत राहिले तर देवी लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर देवी लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी वर्षातून एकदाच आपल्याला हा चान्स मिळत असतो, गौरी पूजनाचा दिवस. गौरी पूजनाचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस असतो.
तर हा जो मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे याने फक्त देवी लक्ष्मी स्थिर होत नाही, तर त्यासोबत आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देखील नांदते, घरातील व्यक्तींचा आजारपण देखील नाहीसं होतं. घरातील व्यक्ती किंवा मुलं बाळ चिडचिड करत असतील तर तो चिडचिडेपणा देखील नाहीसा व्हायला मदत होते.
आता उपाय कधी करायचा आहे तर उद्या उद्या आप गौरी पूजनाचा दिवस आहे, तर गौरी पूजनाच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गौरी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. ज्यांच्याकडे गौरी बसवल्या जात असतील तर त्यांनी गौरी बसल्यानंतर, गौरी पूजन झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. ज्यांच्याकडे गौराई नसतील त्यांनी संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पा बसवलेले असतील तर गणपती बाप्पांच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पाही नसतील तर आपल्या देवघरासमोर बसून उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या घरात देवघर असतंच, तर ज्यांच्याकडे गौरी गणपती दोन्हीही नसतील त्यांनी देवघरासमोर हा बसून उपाय केला तरीही चालेल. ज्यांना संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान उपाय करायला जमणार नसेल तर त्यांनी रात्री नऊ वाजेपर्यंत उपाय केला तरीही चालेल. बरेच लोक जॉब करतात, व्यवसाय करतात, तर त्यांची सुट्टी उशिरा होते, तर साधारणतः तुम्ही नऊ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे दिवा. दिवा तुम्ही मातीची पंती जर तुम्हाला भेटली तर अतिउत्तम. दिवाळीमध्ये आपण पंत्या घेतलेल्या असतात, तुम्ही जपून ठेवलेल्या असतील तर त्यातलीच एखादी पंती वापरलेली असेल तरीही स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं. जर तुमच्याकडे पंती उपलब्ध नसेल, मातीचा दिवा उपलब्ध नसेल तर तुम्ही आपल्या देवघरात जो दिवा लावतो तो दिवा व्यवस्थित स्वच्छ घासून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. दिव्यामध्ये वात टाकताना तर फुलवात घ्यायची नाही, ती जोडवात घ्यायची आहे, म्हणजे दुहेरी वात आपल्याला घ्यायची आहे. दुहेरी वात दिव्यामध्ये घालून घ्यायची आणि शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
पण दीप प्रज्वलित करण्यापूर्वी तो दिवा ठेवण्यासाठी तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे. तुम्ही चांदीची, तांब्याची, पितळाची कोणतीही दिव्याखाली ठेवण्यासाठी जी प्लेट घेणार असाल ती व्यवस्थित स्वच्छ केलेली असली पाहिजे. त्या प्लेटवर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे, म्हणजे दिव्याला अक्षतांचं आसन आपल्याला द्यायचं आहे. मी तुम्हाला इतर व्हिडिओमध्ये देखील सांगत असते की दिव्याखाली नेहमी अक्षता ठेवायच्या असतात. अक्षता ठेवल्यानंतर अख्ख्या अक्षता घ्यायच्या, म्हणजे थोडेसे तांदूळ, अख्खे तांदूळ घ्यायचे.
त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, कारण तांदळावरती अक्षतांवरती लक्ष्मी विराजमान असते असं म्हटलं जातं. म्हणून दिव्याला आपल्याला अक्षतांचं आसन द्यायचं आहे. अक्षता पांढऱ्या न ठेवता आपण त्यांना हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी वस्तू टाकायची आहे. त्यातील पहिली वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर आपल्याला एक वडी टाकायची आहे. भीमसेनी कापरामध्ये घरातील नकारात्मक नकारात्मकता नाहीसा करता येते, त्याचबरोबर देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते, म्हणून एक भीमसेनी कापराची वडी आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर लवंग किंवा वेलची या दोन्हीपैकी एक वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे जे खडे मसाले असतात त्यांच्यामध्ये देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती असते आणि घरातील नकारात्मकता नाहीशी करण्याची देखील शक्ती असते. घरात त्यामुळे सकारात्मकता यायला मदत होते. त्यामुळे वेलची किंवा लवंग दोन्हीपैकी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. वेलचीमध्ये देखील देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुम्ही वेलची घेताना तुटलेली, सडलेली, किडलेली अशी घ्यायची नाही, व्यवस्थित पूर्ण अख्खी वेलची टाकायची आहे. आणि जर लवंग टाकणार असाल तर लवंग देखील अख्खं घ्यायचं आहे, फुलासहित घ्यायचं आहे, ते देखील तुटलेलं नको आहे, पूर्ण लवंग टाकायचं आहे. एकतर लवंगच टाका किंवा एकतर वेलचीच टाका. हे टाकलं की आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. दिव्याची दिशा तुम्ही देवासमोर बसून देवाकडे त्याचं मुख केलं तरीही चालेल. दीप प्रज्वलन केलं की आपल्या स्वतःच्या कपाळाला देखील हळद कुंकू लावून घ्यायचं, दिव्याला देखील हळद कुंकू लावून त्याची पूजा करायची, दिव्याचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा मग लक्ष्मीचा अतिशय प्रभावी मंत्र कमलात्मक मंत्र तुम्ही कमीत कमी एक वेळेस किंवा जास्तीत जास्त अकरा वेळेस पठण किंवा आठ वेळेस पठण केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी जर वाती संपूर्ण जळून गेलेल्या असतील तर हरकत नाही, जळालेल्या नसतील तर गणपती बाप्पांचं जिथे आपण निर्माल्य ठेवलेलं असेल तर निर्माल्यामध्ये त्या वाती टाकायच्या आहे. त्यातील वेलची किंवा लवंग जर अखंड राहिलेलं असेल, जळालेलं नसेल तर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये स्वच्छ धुवून, म्हणजे त्याने आपल्या वॉलेटमधले पैसे वगैरे तेलकट चिकट होणार नाही या हिशोबाने ते धुवून पुसून स्वच्छ कोरडं करून मग आपल्या वॉलेट किंवा पर्समध्ये आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून ठेवायचा आहे. आणि जे दिव्याखाली आसन आपण तांदळांचं आसन दिलेलं होतं तर ते तांदूळ तुम्ही घरातल्या तांदळामध्ये डब्यात टाकून द्यायचे आहे. त्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कायम बरकत राहते. तर उद्या गौरी पूजनाच्या दिवशी असा हा दिव्याचा उपाय नक्की करा, म्हणजे देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद तुमच्यावर राहील, देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहायला मदत होईल आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.